आमदार सीमा हिरेंना कधीही निधी कमी पडू देणार नाही, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे आश्वासन. पूल ते वावरेनगर रस्त्याच्या काँक्रिटीकरण कामाचे भूमिपूजन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात पार पडले. या महत्त्वपूर्ण प्रकल्पासाठी निधीची मंजुरी आमदार सीमा हिरे यांच्या विशेष प्रयत्नांमुळे मिळाली. यावेळी मुख्यमंत्री शिंदे यांनी आमदार सीमा हिरे यांचं कौतुक करत त्यांना माझी लाडकी बहीण म्हणून संबोधले आणि असे आश्वासन दिले की त्यांच्या प्रयत्नांसाठी कधीही निधी कमी पडू देणार नाही. कार्यक्रमास उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि पालकमंत्री दादा भुसे यांची उपस्थिती होती. या प्रकल्पामुळे वावरेनगर आणि त्यांच्यासोबतच्या परिसरातील रहिवाशांना वाहतूक सोयीसाठी मोठा दिलासा मिळणार आहे. रस्त्याचे काँक्रिटीकरण झाल्याने वाहन चालकांना सुरक्षितता आणि सोय मिळेल, तसेच अपघातांचे प्रमाण घटण्याची शक्यता आहे. सुमारे वीस कोटी रुपयांच्या खर्चातून होणाऱ्या या कामामुळे संपूर्ण परिसराचा विकास होईल अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली आहे. या रस्त्यामुळे व्यवसाय क्षेत्रांनाही चालना मिळणार असून नागरिकांची दैनंदिन कामकाजातील हालअपेष्टा कमी होतील. कार्यक्रमाच्या शेवटी आमदार हिरे सीमा हिरे यांनी सर्व नागरिकांचे आणि स्थानिक नेतृत्वाचे आभार मानत या प्रकल्पामुळे परिसरात सकारात्मक बदल घडेल असा विश्वास व्यक्त केलाय. यावेळी आमदार सीमा हिरे, राहुल ढिकले, शहराध्यक्ष प्रशांत जाधव, प्रदेश प्रवक्ते लक्ष्मण सावजी, महेश हिरे, प्रदीप पेशकर, विजय साणे, सुनील केदार, माजी नगरसेविका अलका आहिरे, सुवर्णा मटाले, छाया देवांग, भाग्यश्री ढोमसे, कावेरी घुगे, माधुरी बोलकर, हर्षदा गायकर, माजी नगरसेवक राकेश दोंदे, भगवान दोंदे, सतीश सोनवणे, रामहरी संभेराव, सोनाली ठाकरे, रवी पाटील, अविनाश पाटील, भगवान काकड, कैलास अहिरे, रवींद्र जोशी राजपूत, अशोक पवार, वैभव महाले, राकेश ढोमसे, अर्चना दिंडोरकर, मोहिनी पवार, हर्षदा देवरे मोराणकर, दीपाली देवरे, विद्या शेळके, कोमल महाले, अनिल मटाले, गौरव बोडके, विनय मोगल, सुरेश गंगुर्डे, विलास सानप, शरद फडोळ, श्रीकृष्ण कुलकर्णी, अविनाश नेरे, रश्मी हिरे बेंडाळे, आदित्य दोंदे, रोहन कानकाटे उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.